हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, पाहणार आहोत महाराष्ट्रातील जिल्ह्यातील टोपण नावे. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे, महाराष्ट्रातील जिल्ह्यातील टोपण नावे. तर रेशीम जिल्हा जालन्याला म्हणतात, शूरवीरांचा जिल्हा सातारा, संस्कृत कवींचा जिल्हा नांदेड, समाजसेवकांचा जिल्हा रत्नागिरी. पुढे पाहूया, गळीत धान्याचा जिल्हा धुळे, ऊस कामगारांचा जिल्हा बीड, तिळाचा जिल्हा धुळे, हळदीचा जिल्हा सा सांगली. पुढे पाहूया, दुधा तुपाचा जिल्हा धुळे, शिक्षणाचे माहेरघर पुणे, आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, गोंडराजाचा जिल्हा चंद्रपूर. बावन्न ज दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर, भारताचे प्रवेशद्वार मुंबई, तांदळाचे कोठार रायगड, ज्वारीचे कोठार सोलापूर, कापसाचा जिल्हा यवतमाळ, द्राक्षांचा जिल्हा नाशिक, साखर कारखान्यांचा जिल्हा अहमदनगर, मुंबईचा गवळीवाडा किंवा परसबाग नाशिक, कुस्तींचा जिल्हा कोल्हापूर, संत्र्यांचा जिल्हा नागपूर, केळींच्या बागांचा जिल्हा जळगाव, सोलापुरी चादरीचा जिल्हा सोलापूर, गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा कोल्हापूर, मिठागरांचा जिल्हा रायगड. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.